नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात तुमचं सर्वांचं स्वागत करते. पंतप्रधान नरेंद्र मोदी शनिवारपासून 3 दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर जाणार आहेत. ते जुनागड जिल्ह्यातील सासन येथील राष्ट्रीय वन्यजीव मंडळाच्या बैठकीचं अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. ते जामनगरमधील रिलायन्स फाउंडेशनच्या वांतारा येथील प्राणी बचाव केंद्राला भेट देणार असून पंतप्रधान श्री सोमनाथ ट्रस्टच्या बैठकीचे अध्यक्षस्थान देखील करणार आहेत. राज्यात तब्बल 30,000 रोजगार निर्मिती करण्यासाठी विविध कारणांनी रखडलेल्या राज्यातील 1660 पेट्रोल पंपांच्या परवानगी देण्यासाठी प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयात एक खिडकी योजना सुरू करण्याचा महत्त्वाचा निर्णय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक खिडकी योजना सुरू करण्याची महत्त्वपूर्ण सूचना महसूल विभागाला केली आहे, असं सांगून महसूल मंत्री बावनकुळे म्हणालेत की राज्यात मोठ्या प्रमाणात प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती होणार आहे. पुण्यातील स्वारगेट बलात्कार प्रकरणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल नांदेडमध्ये भाष्य केलंय की स्वारगेटला जे काही झालं ते चुकीचं आहे. या प्रकरणातील आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हायला हवी. आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. घटनास्थळाच्या आसपासचं सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी मिळवलंय. या सीसीटीव्ही फुटेजमधून बऱ्याच गोष्टी समोर आल्याच्या दिसल्यात. तसेच आपल्या राज्यातील प्रत्येक मुली बहिणीचं महिलेचं संरक्षण व्हायला हवं. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला दाखवलेल्या वाटेवर आपण चालायला हवं, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून शॅडो कॅबिनेटची निर्मिती करण्यात आली असून त्या माध्यमातून राज्य सरकारच्या 100 दिवसाच्या कार्यक्रमावर लक्ष ठेवण्यात येणार आहे. तसेच पक्षाच्या नेत्यांवर विभागावर जबाबदारी देण्यात आली असून त्या नेत्यांना Maharashtra पिंजून काढण्याचे आदेश देण्यात आलेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाची मुंबईत बैठक पार पडली. त्यामध्ये पक्षाच्या संघटनात्मक बांधणीवर चर्चा करण्यात आली. पुण्यातील शिवशाही बसमधील बलात्काराच्या प्रकरणावर गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी तरुणीने आरडाओरड विरोध केलाच नाही म्हणून आरोपीला गुन्हा करता आला असं वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. यावरून वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी संताप व्यक्त केलाय. योगेश कदमांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशी मागणी त्यांनी केली. सातारा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषदेतील सर्व विभाग प्रमुख, जिल्ह्यातील गटविकास अधिकारी आणि जिल्हा परिषद प्रशासनातील अनेक अधिकारी आजपासून 2 दिवस महाबळेश्वर तालुक्यातील दुर्गम कांदाटी खोऱ्यावर दौऱ्यावर गेलेत. या दौऱ्यात 17 ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या 56 गावात जिल्हा परिषदेकडून राबविण्यात येणाऱ्या योजनांचा आढावा घेऊन पाहणी करण्यात येणार आहे.
शिर्डीतील श्री साईबाबा संस्थानला केंद्रीय गृह मंत्रालयाने परकीय चलनातील दान स्वीकारण्याची परवानगी दिली आहे. यामुळे 2021 पासून बंद असलेली सुविधा पुन्हा सुरू आहे. याशिवाय संस्थांच्या तिजोरीत पडून असलेले परकीय चलनही संस्थांना व्यवहारात आणता येणार आहे. 40 वर्षांपूर्वी एका अमेरिकन एजंटची हत्या करणारा ड्रग माफिया राफेल कॅरो क्विंटेरोला मेक्सिकोने त्याला अमेरिकेच्या स्वाधीन केलाय. क्विंटेरो FBIच्या टॉप 10 वॉन्टेड यादीत होता. अमेरिकन तपास संस्था CIAच्या अधिकाऱ्याला लाच घेऊन तो आपले काम करून घेत असे असे दावे केले जात आहेत. वाशिमच्या कारंजा तालुक्यातील खर्डा जिरापुरे इथं बर्ड फ्लूमुळे तब्बल 6831 कोंबड्यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीनं प्रतिबंधात्मक उपाययोजना राबविण्याचे आदेश दिले असून नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. उत्तराखंडमध्ये हिमस्खलन होऊन 57 मजूर अडकलेत. त्यापैकी 16 मजुरांना बाहेर काढण्यात यश आलंय. उत्तराखंड इथल्या चिमोली जवळच्या माना गावाजवळ ही दुर्घटना घडली असून चिमोली बद्रीनाथ हायवेवर अनेक मजूर काम करत होते. त्यावेळी अचानक ग्लेशियरचा मोठा तुकडा खाली कोसळला. त्यामुळे हिमस्खलन होऊन अनेक मजूर त्याखाली दबले गेलेत. या बातमीसह टॉप 10 बातमीपत्रात इथे थांबूयात. पाहत रहा NewsUncut.